महात्मा फुले हायस्कूल येथील उपमुख्याध्यापिका सौ ललिता यलप्पा कोलेवाड ह्या दिनांक 30 सप्टेंबर 1987 रोजी इंदिरा गांधी हायस्कूल, सिडको, नांदेड येथे प्रथम आपली नेमणूक झाली. आपल्या 37 वर्षाच्या वाटचालीमध्ये आपल्या संस्थेच्या सावित्रीबाई फुले high school, Indira Gandhi high school, CIDCO आणि महात्मा फुले हायस्कूल, बाबा नगर येथे सहशिक्षकाचे, उपमुख्याध्यापिकाचे सर्व पदावर आपण या आपले कार्य चोखपणे बजावले. या संस्थेला आपले 37 वर्ष सेवा केल्यानंतर आज दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी सेवा निवृत्त होत आहेत. त्यांच्या सेवापूर्ती सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाचे आयोजन विजयनगर येथील महात्मा फुले हायस्कूल येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री शारदा भवन शिक्षण संस्थेचे सहसचिव रावसाहेब शेंदारकर यांची अध्यक्षस्थानी उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून पांडुरंग पावडे, नरेंद्र चव्हाण यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीस कैलासवासी शंकरराव चव्हाण व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. व्यासपीठावरील मान्यवरांच्या सत्कारानंतर उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले व उपमुख्याध्यापिका सौ ललिता कोलेवाड यांचा सन्मानपत्र देऊन व्यासपीठावरील मान्यवरांनी सत्कार केला. या सत्कार सोहळ्यासाठी श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटीतील शिक्षक, शिक्षिका यांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. तसेच कोलेवाड परिवारातील सर्व सदस्य व नातेवाईक यांची प्रमुख उपस्थिती होती. नवीन बातम्यासाठी नांदेड लेटेस्ट न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर
कार्यक्रमात मी जरा थोडं लावतो.
मार्गदर्शनाखाली हे सर्व कार्यक्रम नेहमीच मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने नियोजनपूर्वक होत असतात. त्यामुळे स्वागत करण्याची विनंती मी परीक्षा विभाग आपल्या सर्वांना सीबीएस शिक्षण आताच पूर्ण झालेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवूया आपण या संपूर्ण कुटुंब. यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्याची विनंती मी शालेय समितीचे अध्यक्ष डॉक्टर देवीदास सारू सर यांना करते.
यांच्या निरोप समारंभानिमित्त उपस्थित असलेले आमचे आदरणीय मार्गदर्शक डॉक्टर प्राचार्य शेंदारकर साहेब.
प्रार्थना, विनंती आणि शुभेच्छा.
सर, इकडे. एक मिनिट.
या ठिकाणी उपस्थित आहेत साहेब, प्रशालेच्या मुख्याध्यापिका व सर्व इतर पदाधिकारी.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे हात लावा, इकडे बघा, इकडे बघा.
सर.
तेलंग मामा.
हात लावा, हात लावा, बस.
आदरणीय चौधरी मॅडम यांनाही विनंती आहे, आपण अनावरण करून टाका.
हो, टाका.
सर्व शिक्षकांच्या वतीने मनोगत व्यक्त करण्याची विनंती मी सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री देवराय सर यांना करते.
कोलेवाड मॅडम यांचा सत्कार करायचा आहे. एक दोनच मनोगत आहेत माझ्या माहितीप्रमाणे. मी सर्वांना विनंती करतो, मानती जन असं ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची सुंदर अशी कविता आहे.
Stone, that is retirement of my mother, for which is a very special event for our family. Today we are here to honor her 37 years.
ठिकाणी बसलेलं पण कंटाळा आला नाही. एवढा छान कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला. एक खऱ्या अर्थानं चांगल्या शिक्षकाचा सत्कार, कारण गुरुला खूप महत्व दिलं जातं. गुरुला गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा म्हटलं जातं. एका ठिकाणी तरी गुरुचं महत्व सांगताना सर, सबधरती कागज करू, लेखनी करू वनराय, सात समुद्र मशिया करू, फिर भी गुरु गुरु लिखा न जाय. एवढं शिक्षकाचं महत्व सांग. त्या तत्वामध्ये कोलीवाड मॅडम बसतायत. पृथ्वीचा पूर्ण कागद केला, सगळी वनराई आहे, वृक्ष आहे, त्याची लेखणी केली, सात समुद्राची शाई केली, तरी गुरुचा महिमा लिहू शकत नाही. गुरुचा महिमा अपूर्णच राहतो, अशा प्रकारचं वक्तव्य केले साधू संतांनी. त्याच्यामुळं त्या वक्तव्याला साजेसं काम आयुष्यभर 37 वर्ष सातत्याने कोलवाड मॅडमनी केलेलं आहे. संस्थेच्या वतीनं खूप खूप त्यांना अभिनंदन देतो, शुभेच्छा देतो त्यांना. म्हटल्याप्रमाणे
या शाळेतून उपमुख्याध्यापक या पदावरून सेवानिवृत्त होते आहे. मला सार्थ अभिमान आहे या संस्थेचा. सर्वप्रथम माझ्याबद्दल सर्वजणच बोलले, त्यामुळे मी फक्त आता सर्वांचे आभारच मानते. सर्वप्रथम आभार मानते मी कैलासवासी शंकररावजी चव्हाण, कुसुमताई चव्हाण यांचे. ही जी शारदा भुवन एज्युकेशन सोसायटी आहे, इथे कुठलंही जात पात, धर्म, पंथ याचा उल्लेख लागत नाही, याचं पाठबळ लागत नाही. तुमची गुणवत्ता हीच इथं तुमची निवड. अमिता भाभी, त्यांची मुलगी श्रीजया चव्हाण यांचे सुद्धा आभार मानते. त्यानंतर मी जेव्हा 1987ला इथे लागले, पद्मश्री शामरावजी कदम आमच्या संस्थेचे त्यावेळेस उपाध्यक्ष होते, त्यांचे सुद्धा आभार मानते. आणि त्यावेळेस सचिव होते बीजी फालक सर, त्यांचे सुद्धा आभार मानते. आणि आमचा जो काळ होता, MR Sharma sir, Indira Gandhi हायस्कूलमध्ये माझी
सुसंस्कृत घरातून आलेल्या या ललिता कोल्हेवार मॅडम एक अतिशय सामाजिक भान असणाऱ्या या शिक्षिका, लहानपणापासूनच अतिशय चांगल्या प्रकारचे संस्कार त्यांच्यावर झाले आईवडिलांनी आणि त्यांच्या आई आशाताई यांनी प्रामुख्याने त्यांच्यावर शिक्षणाचं महत्त्व हे सांगितलेलं आहे. आणि आपल्या चारी बहिणींना, आपल्या चारी मुलींना उच्च शिक्षण देण्याचा त्यांच्या मातोश्रींनी प्रयत्न केला. दोन मुलं देखील त्यांनी चांगल्या प्रकारे शिक्षण दिलेलं आहे. आणि त्यांचे वडील जे आहेत, साहेब गुरुजी म्हणत असत त्यांना, त्या साहेब गुरुजीमध्ये असलेली जिद्द, चांगले चांगले समाजामध्ये माणसं निर्माण व्हावेत, शिक्षण त्यांच्यामध्ये यावं, जोपासावं आणि समाजाचं शुद्धीकरण करण्याचा चांगले विचार पेरून हे व्हावं, अशा प्रकारचं त्यांच्यामध्ये दंडक झालेला दिसतो. कोल्हेवाड मॅडमने 37 वर्ष शारदा भुवन शिक्षण संस्थेची सेवा केली. शारदा भुवन शिक्षण संस्था ही श्रद्धेय कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेबांनी निर्माण केली. ही संस्था निर्माण करण्यामध्ये गोरगरिबाचे मुलं शिकावेत, शेतकऱ्याचे मुलं शिकावेत, ग्रामीण भागातल्या मुलांचं शिक्षण मोठ्या प्रमाणात व्हावं, काय एक पैसा फीस न घेता, आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी कोल्हेवाड मॅडमसारखे शिक्षक शिक्षिका त्यांचं स्वप्न साकार करण्याचा सातत्याने प्रयत्न करतात, हे बघून आम्हाला खूप मोठा आनंद वाटतो.
मी स LY. Kolewad, Indira Gandhi high school येथे 3/9/1987 रोजी HSC D.Ed या पदावर रुजू झाले. त्यानंतर तिथे 7 वर्ष सेवा केल्याच्या नंतर B.Ed.चा ग्रेड मला 1/10/95ला मिळाला. त्याच्यानंतर मी सावित्रीबाई फुले हायस्कूल येथे गेले. परत एक वर्षानंतर इंदिरा गांधी हायस्कूल येथे गेले आणि तिथेच मला पर्यवेक्षक पदाची सुद्धा पदोन्नती मिळाली आणि महात्मा फुले हायस्कूल येथे ऑक्टोबरमध्ये आले आणि उपमुख्याध्यापिका या पदावर रुजू झाले. सर्वप्रथम आमच्या शारदाभवन शिक्षण संस्थेचे जे अध्यक्ष आहेत माननीय अशोकरावजी चव्हाण, अमिता भाभी यांचे आभार मानते. आमच्या संस्थेचे सचिव माननीय DP Sawant साहेब, त्यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानते. सहसचिव ॲडव्होकेट निंबाळकर साहेब, सॉरी, सहसचिव माननीय रावसाहेबजी शेंदारकर सर, शारदाभवन शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष ॲडव्होकेट निंबाळकर सर या सर्वांचे आभार मानते. आमच्या संस्थेचे कार्यकारिणी सदस्य माननीय नरेंद्रदादा चव्हाण, पांडुरंगरावजी पावडे माझ्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानते. ठरवलेलं नाही, जे पुढे येईल त्याप्रमाणे जगत राहील. हां, योजना असं काही ठरवलेलं नाही.